तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर काय झालं माहीत आहे का, माझा जी उजवा जे हात आहे ना, म्हणजे ज्या हाताने मी काम करते ना, तो हातच म्हणजे काम करणं झाला आहे. म्हणजे धड सरकायला याय नाही, काय व्हाय नाही, कुठंच म्हणजे काही होईना. सरकायचं म्हणलं तरी त्रास व्हायला लागला आहे सरकतानासुद्धा हाताला. जोपर्यंत गोळ्या घेतल्या तोपर्यंत बरं वाटतंय. ज्या दिवशी गोळ्या संपल्या, गोळ्याचा असर संपला की हे होते. आणि त्यात दुसरा पण हात माझा आधी दुखत होता बरं का, त्याचं काय नाही एवढं, पण तेव्हापासून ना मी मग ती दुखत होता हात आणि ती असं त्या अंगावरती झोपलं का नाही, ती हात असा मनानेच आकडायचा, म्हणून मी दुसऱ्या हातावरती झोपले. तर तेव्हापासून मी दुसऱ्याच हातावरती झोपते. एक कमीत कमी वर्ष झालं असेल मी त्याच हातावरती म्हणजे डाव्या कुशीवरती झोपत असते मी. रात्रभर तर सहजासहजी काही कुणाला एका कुशीवरती झोपणं शक्य नाही, पण मला म्हणजे हालताच येत नाही मला, असं म्हणजे माझी अवस्था झालेली आहे. आणि त्यामुळं आहे ना लय म्हणजे लय त्रास व्हायला लागला आहे मला हाताचा. दवाखान्यात गेलं तरी राहीना आणि काहीच व्हायना नाही, काय करावं ती पण समजेना नाही. मला असं झाडू मारायचं म्हणलं तर मला झाडूसुद्धा मारता येईना झाला आहे आता सध्या. इतकी म्हणजे एक हे झालेलं आहे. तरी पण आपलं जसं असेल तसं काम धंदा करत राहायचं. थोडं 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 मला जेवढं होईल तेवढं करते. मला चपातीला पीठ देखील मळायला येई नाही. पण कसं असतं माहीत आहे का, बाई एकदा दुखणं सांगायला लागले की तिच्यावर विश्वास ठेवणं पण लय कठीण असतं सगळ्यांचा. कारण की म्हणतात एवढी चांगली आहे, हिला काय झालं आहे असं तसं, म्हणजे लय असते. म्हणून आपलं जसं होईल तसं हळूहळू करत राहायचं. हात दुखायला लागला की झोपायचं, एवढं धरलं आहे मी आता. कारण की माझं कसं आहे माहिती आहे का, एकतर पाय पण गेले तर या आणि हाताचं पण माझ्या असं व्हायला लागलं आहे, मला लय त्रास व्हायला लागला आहे आता हाताचासुद्धा, म्हणजे हे व्हायला लागले त्रास. आता मी आणखीन कुठल्या कुठल्या त्रासातनं जायचं आहे काय माहिती. जेवढं सुख पायाशी म्हणजे येऊन पडतंय तेवढं शरीराचं दुःख वाढतंय, असं होतंय माझं. मला सुख पण नको आणि काहीच नको, दुःख पण नको. फक्त मला असं दुखलं नाही पाहिजे, चांगलं हाय हे शरीर तरी माझं नीटनाटकं राहिलं पाहिजे. पण मी जेवढा प्रयत्न करते तेवढं प्रयत्न माझं वाया चालल्यात, फेल चालल्यात आहे. अजून वरवर वरवर जास्त दुखणं माझं वाढत चाललं आहे. रोज पण दवाखान्यात जायची मला लाज वाटायला लागली आता. कारण की आपण एकतर काय हे करत नाही, एकट्याच्या जीवावर आहे.
आपण घरात बसून असतो, त्यामुळे मला दवाखान्यातसुद्धा जाऊ वाटेना झालं आहे. आता सध्या तुम्हाला खरंच सांगते, माझं डोळं मस्त भरून आलं तर या, पण मला रडू पण वाटत नाही, असं झाली माझी अवस्था. बघा माझा व्हिडिओ जसं येतील तसं माझ्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही साथ द्या थोडीशी. तुम्ही जर साथ दिली थोडीशी माझ्या व्हिडिओंना तर मग मी म्हणत नाही की म्हणजे असं मला सहानुभूती किंवा काय असं नाही, पण माझा इलाज माझ्या उपचारापुरतं तरी माझी मला तरी फक्त उपचारापुरतं तरी तेवढं तरी पैसे मिळालं तरी मला लय झालं. माझा उपचार फक्त भागावं तेवढं तरी मिळालं तरी मला लय झालं. कारण की एकट्याच्या ह्याच्यावर म्हणल्यावर नाही जुळत सगळंच गोष्टी. घरातलं आहे, हे आहे, ती आहे, घरात काय म्हणून लागत नाही, सगळं लागत असतंय घरामध्ये. गव्हाचं नीट करत बसले होते दळण, माही पण बसली तिकडं. आणि कॅमेरासमोर तर असं म्हणजे हे करता येत नाही. बरेच जण म्हणत होती कोमल काय झालं, कोमल काय झालं. माझं व्हिडिओ येतील बिन कदाचित नाही बी येतील, मी त्याची गॅरंटी देऊ शकत नाही. कारण की आता मला यूट्यूबवर बरेच लोक जुडलेले आहेत. यूट्यूबवर बरेच माझ्या ताई आहेत, दादा आहेत, मावशी आहेत, सगळे आहेत, माझ्या आईसारखे आहेत. मला सारखं बोलणारे आहेत, कोमल कोमल करणारे आहेत, हे आहेत मस्त. मला लय वाईट वाटतंय बरं का, कारण की मी व्हिडिओ पण काढू शकल की नाही शकल, कारण की माणसाच्या जिंदगीचाच भरवसा देता येत नाही. तर मी तर काय सांगणार. आणि जसं हात दुखायला लागला की बसायचं, झोपायचं, लोळायचं, हे करायचं. पुन्हा राहिला की थोड्या वेळ गोळी खायची, पुन्हा राहिला की पुन्हा अजून थोडंफार काम करायचं, असं चाललं आहे माझं रुटीन. आणि काय म्हणतात की सगळं वाटून घेतं माणूस, पण ती दुःख असतंय ती नाही वाटून घेत. आपलं दुःख ना आपल्याला सहन करायचं असतात. माझ्या कर्माचं, माझ्या नशिबाचं भोग आहे, ती मला भोगणं भाग आहे शेवटी. नाविलाज असतो कुठल्या पण गोष्टीचा. मी कुठंही जाऊ शकत नाही, कुठंच जाऊ शकत नाही, मी कोणाच्या घरी नाही जाऊ शकत, काय नाही करू शकत. कारण की कुठं जरी गेलं तरी पण मला एक दिवस दोन दिवस लय झालं, तिसऱ्या दिवशी नाही कुठं जमत नसतं आपलं. आणि जास्तीत जास्त असं म्हणजे हे असलं का नाही, माणसाला पाय नसलं, माणसाला एक म्हणजे कुठला बी शरीराचा अवयव, हात नसला तरी चाला येत असलं तरी माणूस कुठं बी चालत जाऊ शकतो, काही करू शकतो. पण त्याला पायच नसलं तर त्याचं पूर्ण आयुष्यच नसल्यासारखं होतं. मी खरंच थकले आता मी माझ्या आयुष्याला. मी लय व्हिडिओ काढलं, हे केलं, ते केलं, पण माझं जसं जसं माझं शरीर म्हणजे मला साथ द्यायना झालं ना, तसं तसं मला त्रास व्हायला लागला आहे. आणि मला हा त्रास लई होतो आहे की असं वाटतं आहे ना की कुठंतरी म्हणजे एकांतात जाऊन बसावं, नको कुणीच नको असं वाटतं मला एक एक दिवशी. कारण की माझा त्यांना असून पण उपयोग नाही आणि नसून पण उपयोग नाही, कुणालाच उपयोग नाही माझा.
लय विचार केला ना, लय गोष्टींचा जर विचार केला ना तर काय आहे सांगा की कुणालाच कशाचाच उपयोग नाही माझा. ना माहीला आहे ना तिच्या पप्पांना आहे ना कशा कुणालाच नाही. कारण की फक्त आपलं मी माझ्यासाठी जगते म्हणून जगते असं झालं आहे फक्त काम. हातपाय काही मरण यायना म्हणून हातपाय खोडायचं काम चालू आहे, नाहीतर दुसरं काय नाही. बाकीसुद्धा परत म्हणताना कोमल तू लय अशी करते, तू लय तशी करते. मी वॉइसवर करून बोलते तुमच्यासमोर. मी माझं फक्त जे मनात आहे ते सांगते आणि बाकी काय नाही. आजारात आजार, आजारात आजार सारखं वाढतच चाललेलं आहे. काय ना काय, काय ना काय असतं मागं सारखं. सहन पण व्हायना आणि सांगता पण येईना अशी माझी अवस्था झाली आज. माईच्या पप्पांना तरी कसं म्हणायचं की मला सारखं दवाखान्यात घेऊन झाला, तरी ती घेऊन जातात मला दवाखान्यात सारखं. आणि आपण म्हणणं पण ती चुकीचं आहे, सारखं दवाखान्यात घेऊन चला घेऊन चला ती पण. आणि तुम्ही म्हणता की कोमल बरोबर आहे, अर्धी ताकद गेलेली असती, अर्धी ताकद असती म्हणजे पूर्ण तर आता ही झालेलं आहे, निकामं झालं आहे अर्धं शरीर, तर अर्धंच चांगलं आहे, त्याला जप ही कर. मी नाही कुठला ताणतणाव घेत नाही ना कुठलं काय नाही, सगळं सोडून दिलं मी आता. फक्त घरातलं आपलं करते उली तिली आणि बसते निवांत. सगळं सोडून दिलं आहे मी, कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घेत नाही. तरी पण माझ्याच मागं दुखणं लागले, का लागलं आहे काय माहिती, सरतपुरतंच लागलं आहे, लागलं दुखणं की सरतपुरतंच लागतं आहे माझ्या मागं. तर चला, माझा व्हिडिओ जर कुणाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, नसतं आवडत तरी पण लाईक करा आता, कारण की मला माझ्या दवाखान्यापुरता तरी माझा खर्च तरी निघाला पाहिजे. मी असं कुणावरती नाही अवलंबून राहू शकत नाही. त्याचंच मला जास्त वाईट वाटतं की माझ्यामुळं त्रास होतो आहे सगळ्यांना. तुम्ही कमेंट करून सांगा मी काय करू काय नाही. मी फेस टू फेस व्हिडिओ तर आता मी म्हणजे हे करू शकत नाही बरं का, बनवू शकत नाही, कारण की माझी मला स्वतःलाच रडू आवरत नाही फेस टू फेस व्हिडिओ बनवायचा म्हणलं तर. त्यामुळे मी असं फेस टू फेस व्हिडिओ नाही बनवू शकत. मी असंच कॅमेऱ्याच्या आडून बोलू शकणार माझ्या मनात काय आहे ती. तर बाय सगळ्यांना.